अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजची कथा शिवकांची आणि विष्णुकांचीच्या जहागिरीचा प्रश्न. रामेश्वरानजीक शिवकांची व विष्णुकांची अशी दोन गावे आहेत. दोन्ही गावे वैष्णवास इनाम म्हणून दिली होती. सरकारातून गावचे इनामासंबंधाने कागदपत्र हजर करावे, न केल्यास दोन्ही गावे जप्त केली जातील असा वैष्णवास हुकूम आला. परंतु वैष्णवाकडे तशी कागदपत्रे नव्हती म्हणून दोन्ही गावे जप्त होऊन उत्पन्नही सरकार जमा झाले. वैष्णवांच्या डोळ्यावरील जहागिरीचा धूर नाहीसा होऊन ते चिंतेत पडले. त्यांना काही उपाय सुचेना. तेव्हा त्यांना शिवकांचीत असलेले श्री स्वामी समर्थांची आठवण झाली. सर्व वैष्णव त्यांच्या दर्शनास आले. त्यांना साष्टांग नमस्कार करून प्रार्थना करू लागले की महाराज, ही दोन गावे वंश परंपरेने आम्हास इनाम म्हणून मिळाली होती, परंतु त्या संबंधाच्या सनदा आमच्याजवळ नसल्यामुळे ती दोन्ही गावे सरकार जमा झाली आहेत. महाराज, आमचे उपासमार होत आहे, तरी या संकटावर काहीतरी उपाय सांगा. अशी प्रार्थना करून त्यांनी श्री स्वामींचे पाय धरले. श्री स्वामी समर्थांनी वैष्णवाकरवी त्या सर्व अधिकाऱ्यास बोलवले. त्या अधिकाऱ्यांना महाराज म्हणाले, काय रे, आमची गावे जप्त करून आम्हास उपाशी मारता काय? त्यावर अधिकारी उतरले, महाराज, सरकारचा हुकूम आहे की या दोन गावासंबंधीचा कागदपत्रे दाखवल्यास गावे सोडून देऊ. त्यावर श्री स्वामी समर्थ म्हणाले, जा, या समोरच्या नदीत एक मोठा दगड आहे, त्यावर लिहिले आहे ते पहा. श्री स्वामींच्या आदेशानुसार त्या अधिकाऱ्यांनी नदीतील तो दगड काढून वाचला तर त्यावर शके, संवत्सर, मास, तिथी, वार, मूळ पुरुषाचे नाव, कोणी कोणास इनाम दिले, का दिले अशी सर्व हकीकत लिहिलेली पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. आम्ही जप्त केलेली गावे सोडून देत आहोत असे सांगून ते अधिकारी निघून गेले. वैष्णवांनी श्री स्वामींची षोडशोपचारे पूजा करून नैवेद्य करून श्री स्वामी नामाचा जय जयकार करीत ते आनंदाने घरी गेले. श्री स्वामी समर्थ.